महाड नगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सुनील तटकरे आणि भरत गोगावले पुन्हा एकदा आमने सामने आले आहेत. या अगोदरच राष्ट्रवादी आणि शिवसेना या पक्षांमध्ये पालकमंत्री पदावरून मोठा वाद आहे. महायुतीत असूनही हे दोन्ही पक्ष एकमेकांच्या विरोधात टोकाची टीका करत असतात. खासदार सुनील तटकरे यांनी विकास कामांवरून भरत गोगावलेंवर टीका करत कुठे नेऊन ठेवलाय महाड माझा अशी टीका केली आहे.
आणि गेले चार वर्ष इथे स्थानिक लोकप्रतिनिधी नाहीत. अशा वेळेला जे म्हटलं गेलं आहे, मी अनेकांचं वक्तव्य ऐकतो की महाड शहरामध्ये काही हजार कोटी रुपयाचा निधी आणला. शहरामध्ये मी फिरलो, दुर्बीण लावून बघितलं, जाड भिंगाचा चष्मा लावला, तर मला तसं काय कुठं दिसल्याचं पाहायला मिळालं नाही. प्राथमिक शाळेची दुर्दैवी अवस्था बघितली, ते पाहिल्याच्या नंतर कुठे नेऊन ठेवला आहे महाड अशी स्थिती गेल्या चार वर्षात झालेली पाहायला मिळते आहे. अजून खूप काय वेळेवरती बोलायला.
विकास कामांवरून सुनील तटकरे यांनी डिवचल्यावर शांत बसतील ते भरत गोगावले कसले? काळ्या चष्म्यावरून जुगलबंदी करत भरत गोगावले यांनी सुनील तटकरेंना कोट्यावधी रुपयांच्या कामाची यादीच वाचून दाखवली.
त्यांनी जे काय दुर्बीण सांगितले आणि चष्मा सांगितलेला आहे मोठ्या भिंगाचा, एकतर मी पारदर्शक चष्मा वापरतो कधीतरी, नेहमी नाही वापरत, पण मी काळा गॉगल कधी घालत नाही. काळ्या गॉगलमधनं काय डोळ्यामध्ये मिचमिच करता येते ते त्यांना माहिती. आम्ही कधी काळा गॉगल घातलेला पाहिला नसेल तुम्ही, परंतु दुर्बीण पण घेण्याची आवश्यकता नाही. आत्ता ज्या छत्रपती शिवाजी महाराज चौकाचं सुशोभीकरण केलं हे तुमच्या समोरचं काम आहे. जिजामाता उद्यानचं दर्शनी काम केलेलं आहे ते तुमच्या समोरचं काम आहे. वीरे वीरेश्वर महाराजांच्या तलावाचं सुशोभीकरणाचं काम चालू आहे. तिकडे जे काय आंबा हापूस तलाव त्याचं काम तिकडे चालू आहे. कोटेश्वरीची कमानी आत्ता झालेली आपण पाहिलेली असाल. त्यानंतर एक कॉम्प्लेक्स, सायली कॉम्प्लेक्सचं गार्डन ते तुम्ही पाहिलं असाल. आणि पासष्ट कोटीची नळ पाणी पुरवठा योजनेचं काम सुरू झालेलं आहे. चौऱ्याण्णव कोटीची डी पी प्लॅनचे रस्त्याची कामं सुरू झालेली आहेत. त्यानंतर पन्नास कोटीची वीज कनेक्शन अंडरग्राऊंड ती झालेली आहेत. त्यानंतर मल निसारणाचं एकशे एकवीस कोटीचं काम, अंतर्गत रस्ते, अंतर्गत काही गटार लाईनी, त्यानंतर सावित्री नदीच्या तीरावरचं जे गार्डनचे आता आम्ही जे काय सुशोभीकरण करतोय, हे अनेक कामं की तुम्हाला मी सांगितलं जवळजवळ तीनशे ते साडेतीनशे कोटी, आम्ही हजार कोटी नाही बोललेलो आहोत. त्यांना ते हजार कोटीमध्ये खेळायची सवय आहे, आम्ही शेकड्यामध्ये आहोत. आणि म्हणून तुम्हाला सांगतो, जर त्यांच्या कारकिर्दीमध्ये त्यांनी जर काही केलेलं असेल, कारण खासदार तुम्हाला दोन वेळेला जर निवडून दिलेला आहे तर त्याचा तुमचं तुम्ही खरं म्हणजे त्यांना लेखाजोखा विचारायला पाहिजे होतात. पण असो, जे काय आमच्या एकनाथ शिंदे साहेब मुख्यमंत्री नगरविकास खात्याचे असताना जे काय महाड शहराचा कायापालट केलेला आहे, तुम्ही जो महापूर आला त्यावेळेला सातेला गाळ, त्यानंतर कोर्टाच्या इमारतीचं काम आता सुरू होतं आहे, प्रशासकीय भवनाचं काम सुरू होतं आहे. त्यानंतर कोर्टाच्या तिथली एक इमारत आम्ही उभी करून दिलेली आहे. त्यानंतर जवळजवळ शंभर सव्वाशे कोटीची गॅबरिंग वॉलची आता मान्यता आम्ही घेतोय आणि ती एकतीस कोटी रुपयाचा गाळ जो काय मागे काढला आणि तीन वर्ष जे काय महाड शहरामध्ये पाणी शिरलं नाही, हे कोणी केलं जरा विचारा त्यांना, कुठला चष्मा लावला होता तो. आणि आता वीस कोटी रुपये आत्ता परत आणलेले आहेत, पण आता निवडणुका झाल्यानंतर ते आम्ही काम करतोय.
एवढ्यावरच भरत गोगावले थांबले नाहीत, तर त्यांनी सुनील तटकरेंना थेट खुल्या चर्चेचं आवाहन दिलंय.
तर मला वाटतं एकदा रात्री त्यांना घेऊन या काळा चष्मा लावून, आणि ही जी मी सांगतो ह्याच्यातलं एक काम जर चुकीचं असेल तर आज तुम्ही सांगा, ते शासन घ्यायला आम्ही तयार आहोत. तर माझी एक तुम्हाला सगळ्या पत्रकार बांधवांना विनंती आहे, दूध का दूध पाणी का पाणी एकदा होऊन जाऊ द्या. त्यांना सांगा, जर हिंमत असेल तर एकदा बसाबरी आमच्या या मैफिलमध्ये, मग प्रश्न उत्तर होऊन जाऊ द्या की भरत शेठला उगाच चार वेळेला निवडून दिलं का या जनतेने. आणि आम्ही सांगितलेलं आहे ना, जर आम्ही खरोखर महाड शहरामध्ये काही विकास कामं केली असतील तर विकास तर जनता आम्हाला अशी सत्ता देईल. पण आम्हाला पूर्ण खात्री आहे वीरेश्वर महाराजांच्या कृपा आशीर्वादाने की महाडमध्ये परिवर्तन अटळ आहे.
निवडणुका जसजशा जवळ येत आहेत तसतसे महायुतीचा भाग असलेले हे दोन्ही पक्ष एकमेकांवर तुटून पडलेत. या दोन्ही नेत्यांमध्ये सुरू असलेल्या या राजकीय जुगलबंदीचा मनसोक्त आनंद रायगडकर घेत आहेत. Bureau report, NavaRashtra, Raigad.